चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूया आता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
नामाच्या बाबतीत ते साधन नसून साध्य आहे हे आपल्यासमोर आल्यानंतर मधला काळ आपण आता जास्तीत जास्त नामाला देत असाल अशी मला आशा वाटते. आता एखादी गोष्ट अनुकरणातून करणं आणि प्रेरणा घेऊन करणं यातला फरक ओळखायला आपण शिकलं पाहिजे असं इथं म्हटलं आहे. या वचनांचं संदर्भ हा नेहमी अगदी पूर्णपणे परमार्थाशीच असतो असं नाही, व्यवहाराची अनेक वेळेला असतो. तिथल्या अनेक गोष्टी यात सांगितल्या जातात, तर ते ह्या वेगवेगळ्या वचनातून आपल्यासमोर आलंच असेल. काय होतं, अनेक वेळेला अनुकरण आणि प्रेरणा ह्याच्यातला फरक लक्षात येत नाही, त्यामुळं एक करतो म्हणून दुसरा करतो असं स्वरूप त्याला येतं. त्यांनी काय काय होतं हे थोडं पाहिलं तर बरं. अनुकरण हे तसं जन्मतः आणि स्वाभाविक आहे मुळात, त्यात काही चूक आहे असं नाही. इमिटेट, अनुकरण, मनुष्य जे शिकतो त्याची मूळ प्रेरणा अनुकरणातूनच आहे. जन्माला आला त्यावेळेला आईकडे बघून, मग पुढे वडिलांकडे बघून, घरातल्या माणसांकडे बघून त्याचं वागणं ठरतं. ते जसं म्हणून आपण ज्याला संस्कार म्हणतो ते बरेचसे अनुकरणातून होतात. ते कोणासारखं तरी तो करत असतो. लहान मुलं आहे ते यांच्यातल्या कोणासारखं तरी मूल त्याच्यासारखं हसतं, त्याच्यासारखं चालतं, पुढे त्याच्यासारखं बसायचा प्रयत्न करतं, किंवा बसणं, उठणं, बोलणं, चालणं, सगळ्या क्रिया, भाषासुद्धा अगदी सहजपणे जी घरात आहे ती अनुकरणाने त्याला येते. वेगळी मुद्दम म्हणून शिकवली जात नाही, सहजपणे, म्हणून मातृभाषाच म्हटल्या म्हणून तर तशी सहजतेने ती त्याला येते. हे इथपर्यंत ठीक आहे. फक्त ह्याचं पुढे बेसावत राहिलं की पद्धती, रूढी अगदी पार धर्मापर्यंत सर्व सगळं त्यातून येतं असं लक्षात येईल आपल्या. मग आता जी गोष्ट आपण समोर ठेवलेली आहे हे अनुकरणामध्ये काही थोडेसे दोष आहेत म्हणून प्रेरणेचा जास्त उल्लेख केलेला आहे. तर अनुकरणामध्ये काही दोष आहेत, ते काय आहेत? तर आपण समोर बघणार आणि त्याप्रमाणे करणार. आता समोरचं बघून मी करण्यामध्ये माझं कौशल्य आहे हे बरोबर, पण समोरचं चुकीचं असलं तर माझं चुकीचं होणार हे पण खरं आहे, <laughs> कारण माझं कौशल्य चांगलं आहे अनुकरण करण्याचं. त्यामुळे समजा जर ते चित्र चुकीचं काढलेलं असेल तर मी काढलेलं चित्र चुकीचं असणार. असं मी ऐकले की शाळेमध्ये एका ठिकाणी कॉपी करणारी मुलं सापडली, त्याची पहिल्याची चूक होती तीच दुसऱ्याची, तीच तिसऱ्याची, चौथ्याची पण होती. म्हणजे मूळ कशातून सापडलं? मुळात ती कॉपीच मुळात अनुकरणातून आलेली आहे. ती जी एक प्रवृत्ती आहे ते कैलाय तसं मी करीन म्हणजे माझं होईल अशी जी कल्पना आहे ती मुळात त्याच्या त्याच्या मुळाशी आहे. आणि अनुकरणामध्ये मूलतः शिक्षणाचा जरी आपल्या बाल्यापासून आधार असला तरी पुढे सोडायचा हात आहे हे विसरतो आपण. अनुकरण हा पुढे सोडून देण्याचा हात आहे. मूल चालायला शिकतं ते हात धरल्याशिवाय शिकतं का? कोणाचा तरी हात धरून बोट धरून चालतं. मग आता हे चुकीचं आहे का? तर नाही, त्याच्याकडे तेवढी शक्ती नाही, त्याच्याजवळ तेवढे हे नाही, संतुलन नाही, म्हणून ते बोट धरून चालतं, हे बरोबर आहे. पण बोट धरणाऱ्या मुलानं कधीतरी बोट सोडावं असं आईबाबांना वाटतं का? असंच बोट धरून दहा पंधरा वीस वर्षाचा होईपर्यंत <laughs> आपण ठरवू शकायचं काय आहे ते. पण हे असं हे व्यवहाराने आपल्याला जरी चुकीचं वाटलं तरी प्रत्यक्षात तसंच बऱ्याच ठिकाणी क्षेत्रामध्ये, पद्धतीमध्ये, विचारसरणीमध्ये, आचारामध्ये असं पुढे घडत असतं. हे आपल्या जर विचार केला तर लक्षात येईल हे त्यातले दोष आहेत. म्हणजे ते स्वावलंबी झाल्यानंतर, स्वतंत्र झाल्यानंतर मुलांनी बोट नाही सोडलं तर ते अनुकरणाचा दोष सुरू झाला आता, असं आपल्या लक्षात येईल. ह्या व्यवहाराने सुद्धा सोपं आहे. याच्यातून काय आहे, मी मूळ चित्रात जसं म्हटलं मूळ चित्रात चुका असतील तर त्या इकडे येतील, तसं मूळ चित्रात लकबी असतील, मूळ चित्रात सवयी असतील, मूळ चित्रात उणीवा असतील, मूळ चित्रात चुकी असतील. चित्र कशाला म्हणले आपण समजून घ्या, तर त्या त्या सगळ्या सगळ्या त्या मुलाच्या ठिकाणी येतील की नाही. आणि म्हणून अनेकदा असं आढळतं की ते सगळे दोष त्यांचे, म्हणजे काय आईवडिलांचे किंवा काय असतील ते ते सगळे त्यांच्या भाषेत, बोलण्यात, त्या व्यवहारात, पद्धतीमध्ये, आचारामध्ये उतरतात. आता ह्याच्यामध्ये अनुकरण हे जरी गरजेचं हात बोट असलं तरी पुढे ते सोडून हे बरोबर आहे का चूक आहे ठरवण्याची बुद्धी निर्माण झाली की प्रेरणेचं काम सुरू होतं. तर त्याची खरी गरज आहे, हे आपल्याला समोर यावं यासाठी हे वाक्य आहे. आता काय होतं की अनुकरणाची एकदा सवय लागली की त्यातून माणसाकडे की त्याच्या स्वतःच्या विचार आणि कल्पना वापरण्याचं सामर्थ्य लुप्त होत जातं, की जे वाढत जायला पाहिजे. प्रेरणेमध्ये ते वाढतं. इथे अनुकरणामध्ये विचार कमी करावा लागतो. एकदा ते त्यांनी करूनच ठेवलेलं आहे, म्हटलं की ते तसं केलं की झालं. आता ते बरोबर आहे का चूक आहे असं करून जर ठरवायचं असेल तर विचार करावा लागेल, बरोबर आहे का चूक आहे हे ठरवावं लागेल. मग तसं ठरवण्याची जबाबदारी उरत नाही, त्यामुळे अनुकरण सोपं वाटतं पण अनुकरण घातकही असतं. आज सुद्धा कित्येक बाबतीत म्हणजे अगदी मी सांगितलं आपल्याला तसं अत्यंत छोट्या छोट्या स्वभावाच्या त्रुटी किंवा चुका किंवा सवयी किंवा लकबीपासून ते अगदी मोठ्या मोठ्या गोष्टीपर्यंत, धर्मापर्यंत, असं मी धाडसाने म्हणतो, धर्मापर्यंत सर्व. जन्मतः जे वाट्याला आलं ते बरोबर आहे, पण जन्मतः जे वाट्याला आलं त्यानंतर काही गोष्टींचं स्थान त्याने ठरवायचं असतं, त्यासाठी प्रेरणेची प्रांत सुरू होतो. अनुकरणानंतर प्रेरणेचा प्रांत सुरू होतो. हे जर लक्षात नाही राहिलं तर त्यांनी केलं म्हणून ह्यांनी केलं असं होतं. ते मेडिकलला म्हणून हे मेडिकलला, ते इंजिनिअरिंगला म्हणून हे इंजिनिअरिंगला, ते कोट्याला म्हणून हे कोट्याला, असं होतं ते पुढे. त्याचं कारण काय आहे की त्यातलं मूल काय आहे ते लक्षात नाही घेतलं, त्यांनी ते का केलं. प्रेरणेमध्ये त्याच्यातलं मूल लक्षात घेतलं जातं. मूल म्हणजे मूलभूत ओरिजिनल गोष्ट काय आहे, त्यात मुळात काय आहे ते लक्षात घेतलं जातं. आता मुळात काय असेल त्याला हे बरोबर असेल तर ते बरोबर आहे, पण ते त्याला जर बरोबर नसेल तर ते न करण्याची पण गरज असते, दुसरं काहीतरी करण्याची गरज असते. प्रेरणेमध्ये स्वातंत्र्य आहे, व्यक्तित्वाचा विकास आहे, विचाराच्या कल्पनेच्या सगळ्या शक्तींना आव्हान आहे, आवाहन आहे आणि त्यांचे सामर्थ्याचं वर्धनही आहे. हे सगळं त्याच्यामध्ये आहे, हे प्रेरणेमध्ये आहे. प्रेरणा हा जो शब्द आहे तो त्यातलं जो प्र अधिक ईर धातू आहे, प्र अधिक इरणा, तर त्याच्यातून आलेला आहे. त्यातली ईर ही चैतन्य आहे. चैतन्य ओळखणं म्हणजे इरण आहे त्याच्यातले. तर प्रेरणा घेणं म्हणजे त्याच्यातला गाभा ओळखणं. आता हे तिकडे गेले बरोबर आहे, पण त्यांची बुद्धिमत्ता, मग त्याप्रमाणे कल, कुवत, परिस्थिती, काय गरजा, ह्या सगळ्याची सांगड घालून मग तो विद्यार्थी ठरवेल ते बरोबर आहे खरं. पण त्याला बोट धरून चालायची सवय झाल्यामुळे ते त्याला सांगता येत नाही, हे असं का केलं हे सांगता येत नाही त्याला. तो म्हणतो की हे सगळे गेले म्हणून मी गेलो, हे के यांनी हे केलं म्हणून मी केलं, असं जे होतं त्याचं कारण अनुकरणाचा प्रांत संपला आणि प्रेरणा घ्यायचा प्रांत सुरू झाला हे लक्षात राहत नाही. हे जर नाही लक्षात राहिलं तर याचा परिणाम परमार्थापर्यंत सर्वत्र होतो. एवढं फक्त आपल्याला ह्या आजच्या मर्यादित ह्याच्यात आपल्यासमोर ठेवतो. परिणामी काय होतं, जे व्यक्तिमत्वामध्ये स्वतंत्रपणे विकसित होण्याची जी क्षमता असते ती नष्ट होते अनुकरणामुळे. स्वतंत्रपणे प्रत्येकाला विकसित होण्याची क्षमता आहे. हे सगळी गुलाबाची फुलं नाही, सगळी जायची नाही, सगळी झाडं सारखी नाही, सगळे डोंगरसारखे नाहीत, प्रत्येकाचं एक स्वतंत्र व्यक्तित्व आहे. तसं प्रत्येकाचं स्वतंत्र व्यक्तित्व आहेच आहे. ते वाढायला, फुलायला किंवा पूर्ण व्हायला त्याला जे लागतं ते सगळं त्या प्रेरणेतून मिळू शकतं, ते अनुकरणातून मिळू शकत नाही. अनुकरण फक्त उभं राहायचा हात देतं, स्वावलंबी बनवतं, स्वतःच्या पायावर चालायला शिकवतं, इथपर्यंत काम होतं. काही कामं कदाचित अगदी अशा रिफ्लेक्ससारखी करायची असतात, त्या कामांपुरतं ते पुरतं, पण पुढे मग आपल्याला मात्र आपल्या प्रेरणेने काम करावं लागतं आणि तिथे खरी कसोटी असते. ती प्रेरणा आपण ओळखून वेगळी करायला पाहिजे. ही प्रेरणा ही स्वतंत्र प्रांत आहे, तर त्या ठिकाणी ती जी गोष्ट करणार तिच्यातला गाभा आपल्यापर्यंत आलाय का, ते काय करणार आहोत त्याचं मूळ कळलं आहे का, त्याचा माझ्या परिस्थितीची सांगड होतीये का, ती बरोबर आहे का, ह्या बाहेरच्या परिस्थितीची गरज आहे का, हे सगळं झालं तर हे सगळं होईल. नसेल तर प्रापंचिकाच्या बाबतीत तर मी आता सांगितलं तसं सामान्य व्यवहारामध्ये ज्या गोष्टी होतात त्या होतातच, पण आपल्यावर अतिक्रमण होतं जे ते आपल्याला कल्पना येत नाही. ही शिक्षण पद्धती ही आपलं पाश्चात्यांचं अनुकरण आहे.
त्यांनी घालून दिली, इंग्रजांनी घालून दिली आणि त्यांनी यशस्वीपणे राबवली. त्यांना कारकून तयार करायचे होते. त्यांच्या कामात स्वतंत्रपणे विचार करू न शकणारे लोक हवे होते. त्यांना राज्य करायचं होतं. त्यांना स्वतंत्र बुद्धीचा माणूस चालणारच नाही. मिलिटरीमध्ये स्वतंत्र बुद्धीचा माणूस चालेल का? त्याला जर सांगितलं किंवा सैनिका मला किंवा तू काय ते विचार करून ठरव या परिस्थितीत निर्णय काय घ्यायचा ते, हा तो गोळी घालायची की नाही त्याला प्रॉब्लेम येईल. तसं नाही, इथे गोळी घाल म्हणजे घाल, सांगणार कोणतरी मागे असतो, त्याप्रमाणे तो काम करतो. म्हणून तिथे तसा मनुष्य तयार करावा लागतो. म्हणजे ज्या वेळेला सैनिकाचा वेश चढ होता त्यावेळेला हे सगळं शिकवलं जातं की इथे फक्त फॉलो, बस एवढं सांगितलेलं एवढं ऐकायचं, त्याप्रमाणे करायचं असं सांगितलेलं असतं. तर तशी तशी काही माणसं हवी होती म्हणून अशा तऱ्हेची शिक्षण पद्धती निर्माण झाली. पण पुढे तसली माणसं नको होती, आपल्याला स्वतंत्र माणसं पाहिजेत. आता ह्या सगळ्या सबंध यंत्रणेचा विकास करायची जबाबदारी त्यांनी घेतली होती, त्यामुळे त्यासाठी लागणारी स्वतंत्र बुद्धीची माणसं त्यांच्याकडे, आणि आम्ही फक्त काम करायचं होतं सांगितल्याप्रमाणे, अशी अवस्थेसाठी लागणारं शिक्षण होतं ते. ते शिक्षण तिकडून इथेपर्यंत का आलं हे त्यांनी घालून दिलं, आम्ही त्याच्या पुढच्या वर्षी तेच पुस्तक लागू केलं. त्यांनी दर तीन वर्षांनी बदललं, मग आम्ही तीन वर्षांनी बदललं. त्याची गरज होती का नाही? ते मुळात माणसाला स्वतंत्रपणे एका नागरिक घडवण्यासाठी याची गरज आहे का नाही, अमुक एका शिक्षणाची गरज आहे का नाही, ह्याचा विचार कोणी केला का? तर आता शिक्षणशास्त्रज्ञ त्याच्यावर विचार करतायत, कारण आता पन्नास वर्षांनी त्याचे परिणाम जाणवायला लागले की आपल्याला स्वतंत्र बुद्धीने चांगलं वाईट ठरवणाऱ्या नागरिकांची गरज आहे, किंबहुना अधिक व्यापक विचार करू शकणाऱ्या आणि आपल्या राष्ट्राचे होऊ शकणाऱ्या आधारस्तंभ होऊ शकणाऱ्या किंवा त्याला योग्य दिशेनं नेणाऱ्या माणसांची गरज आहे. आपल्याला नोकर वर्गाची गरज नाही. नोकर वर्गाची जेवढी गरज आहे तेवढी पुरेशी आहे. त्याच्या पलीकडे आपल्याला नुसते ऑर्डर टू फॉलो नको होते, ते त्यातले लोक नको आहेत आपल्याला. हे नुसतं फायर म्हणलं तरच फायर करणार, नाही तर नाही करणार, गप्प बसून राहणार, अशा लोकांची गरज नाही आहे. हे नंतर आता लक्षात यायला लागलं, कारण त्यामुळे अनागोंदी जी माजली तिला तोंड देण्याचं सामर्थ्य आपल्याकडे राहिलं नाही. कारण विचार कल्पना सामर्थ्य हे जे सगळ्याचं जे खच्चीकरण होतं ते ह्या अनुकरणातून निर्माण होतं. त्यांनी अनुकरणच करायला सांगितलं, आपण अनुकरणच करत बसलो. हे पुढच्या पातळीवर, शिक्षणाच्या पातळीवर झालं. हे कसं आहे अनुकरण म्हणजे की गांधीजींनी पंचा नेसला म्हणून आपण नुसता पंचा नेसून गांधीजी होता येत नाही ना, हे अनुकरण आहे. टिळकांची पगडी घालून टिळक होता येईल, हात डोक्याला गेला त्यांचा, असं काय करता, गुरुदेवांनी फेटा बांधला म्हणून फेटा बांधून चालेल का? अनुकरण ही इतकी खरं म्हणजे लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे की अरे हे असं करून चालत नाही, त्याला स्वतःचं व्यक्तित्व घडवावं लागतं, त्यात आत टिळक लागतात, बाहेर पगडी चालते किंवा फेटाही चालतो, त्याचा प्रश्न येत नाही, पण हे लक्षातच येत नाही. त्यामुळे लोक तेवढंच करायला जातात आणि त्यामुळे अनेक वेळेला नुसती कॉप्याच्या कॉप्या तयार होतात. अशा तऱ्हेच्या कॉपीसारखी माणसं म्हणजे व्यक्तित्व हरवलेली माणसं आहेत, हे लक्षात घ्या. ती व्यक्तित्व हरवलेली माणसं स्वतःचं जीवनही सुखी करू शकणार नाहीत आणि इतरांचं नक्कीच सुखी करू शकणार नाहीत. कारण इतरांचं जीवन सुखी करायला आणखीन एका मनाचा विचार करण्याची गरज लागेल. जे स्वतःचाच स्वतंत्रपणे विचार करू शकत नाही ते दुसऱ्याचा काय स्वतंत्रपणे विचार करेल, त्याच्याशी तादात्म्य काय होईल, त्याचं हित कसं हे हुडकून काढेल, हा विचार आपण करून बघा नुसतं, म्हणजे लक्षात येईल की हे या विषयी आपल्याला विचार करण्याचा आहे का नाही. याचा संबंध आपल्या आपल्याकडे आपण म्हणतो का तो ह्याच्यासारखं गाणं म्हणतो, तो त्याच्यासारखं गाणं म्हणतो, तो स्वतःचं काही गाणं म्हणतो का? हा खरा विचार करण्यासारखा प्रश्न. असे किती स्वतंत्र गायक निर्माण झाले हे मला सांग. हे गायकासारखे गायक निर्माण होतात ते बरोबर आहे, ते अनुकरणातून आलं. पहिल्यांदा बोट धरावंच लागतं, त्याच्याशिवाय मूल चालायला लागत नाही, मान्य आहे. पण बोट सोडून मूल चालतं तेव्हाच मुलाचं कौतुक असतं. गायक जेव्हा स्वतःचं गाणं गाईल तेव्हा त्याचं कौतुक निर्माण होईल. गायक ज्या वेळेला दुसऱ्याचं गाणं गाईल त्यावेळेला त्याच्यासारखे शंभर शिष्य, हजार शिष्य काय असेल ते एकदा कॉपीच करायचं म्हटल्यानंतर रामनामाचं आपण लिखित जप लिहितोय का आणि मला सुचवलं होतं की इतकं करण्यापेक्षा एक कॉपी घ्या, झेरॉक्स काढा, तुम्हाला किती पाहिजे तेवढं जप. हाय म्हणले तू गंमतच आहे ही सगळी, <laughs> याने काम होईल का आपलं मला सांग. <laughs> असलं काही झेरॉक्स माणसं तयार करायचं आपल्याला. मग असं नाही हे काम, हे काम काही वेगळं आहे, हे परमार्थापर्यंत पोचणारं काम आहे. हे मध्ये मी दोन तीन क्षेत्र फक्त सांगितली की मुलांची सांगितली, शिक्षण पद्धतीची सांगितली, ही गायकांची सांगितली, अमकाची सांगितली, ही सगळी कशाची सांगितली, असं प्रत्येक क्षेत्रात आहे. आता कुठेच कशाचा उल्लेख करणार, आपल्या लाईट नाही तिथे आज, त्यामुळे आपल्याला फार वेळ नाही बसता येणार, जायला दिसायचं नाही, त्यामुळे आपल्याला त्यात मर्यादितच ते सांगितलं पाहिजे. म्हणून फक्त क्षेत्रांचा उल्लेख केला. उरलेली क्षेत्र आपल्या जीवनाची आपण शोधून काढा की यातल्या कृती किती माझ्या मी विचार करून नंतर ठरवल्या आहेत, निदान मोठ्याने तरी माझ्या विचार करून या कृती बरोबर आहेत म्हणून मी ठरवल्या. आपल्याकडे अनेक वेळेला रूढी असतात, हे असतात, परंपरा असतात, मान्य. शोधल्या का कोणी त्याचा बरोबर चूक विचार केला का, आवश्यक आहे का विचार केला का? प्रत्येक ठिकाणी यात्रेला जाणार, तिथून जर एक फोटो आणेल तर देवघर अपुरच पडेल त्याला, हो की नाही? आणि मग सकाळ संध्याकाळी एकमेकांच्यावर पूजा ढकलायची की बा तू कर नाही तर मी कर. आता काय हे अनुकरणातून निर्माण झालेले, तिथे गेलं तिथं तुमचा देव तुम्हाला पुरेसा आहे, बरोबर आहे की नाही? ते जे काय तुमचा एकदा देव ठरला तो पुरेसा आहे. समजा त्याच्यात बदल घडवायचं वाटलं तर करेल बदल मनुष्य, पण तो विचारपूर्वक केलेला असेल आणि त्याची सगळी पुढची यंत्रणा त्याच्याकडे आहे तर त्याचं बरोबर आहे. हे प्रेरणा आहे, त्याला इथे एक प्रेरणा मिळाली. इथे आपल्याला एकवीस लोकांच्याकडे प्रेरणा म्हणून एकवीस लोक स्थापन केले. उद्या जर फोटो स्थापन करायचे ठरवले तर हेच काय सगळं गावाचा हॉल केला तरी पुरायचं नाही, बरोबर आहे की नाही? सत्पुरुष कमी आहेत का? नाही. तुम्हाला प्रेरणा कशातून आहे ते घ्या. मग तसं असं जर करायचं ठरवलं अनुकरणापुरतं सारखं, तर मग सबन चारीधाम यात्रा जर भारताच्या ह्या टोकापासून त्या टोकांपर्यंत मनुष्य फिरला तर मला नाही वाटत त्याला चार पाच मजली घर सुद्धा पुरेल म्हणून. असं जर करायचं ठरवलं अनुकरणाने तर ते जमणार नाही, तसं होत नाही आणि त्याची गरज पण नसते. मुळात एखादा विशेष गुण कुठेतरी असतो. दत्ताने सुद्धा चोवीस गुरु केले, मान्य, शेवटचा सोडून द्या, तेवीस गुरु केले, पण तेवीस ठिकाणी तेवीस गुण दिसले, ते घेतले, त्यातली प्रेरणा घेतली आणि आत्मगुरु झाले. शेवटी स्वतः स्वतःचा गुरु, हे शेवटचा गुरु आपला. हे एकदा झाल्यानंतर मग काही पुढे गुरु गेले नाहीत, <laughs> मग ते गुरूंचेच गुरु झाले. आता प्रेरणेतला आणि ह्याच्यातला फरक आपल्या समोर यावा. प्रेरणा म्हणजे साध्या भाषेमध्ये अगदी आता फरक म्हणून लक्षात घेऊ, प्रेरणेमध्ये स्वतःच्या विचाराला स्थान आहे, व्यक्तित्वाला स्थान आहे, त्याच्यामध्ये त्याची क्षमता वाढवण्याची क्षमता आहे. प्रेरणा घेऊन जर एखाद्याने काम केलं, आता एखादा गायक आहे समजा, एखाद्याला गाणं शिकायचं आहे, आता तो त्याला गुरुकडे तर जावं लागेल, जसं बोट धरावं लागेल तसं गुरुकडे जावं लागेल, तर गुरु त्याला कोण गायक असेल ते त्याला गाणं शिकवतील, हे मान्य. त्यांच्याकडून काय घ्यायचं, त्यांच्याकडून त्यांनी मूळ राग घेतला, समजून घेतलं, सगळं झालं. आता त्याचा राग त्याला गायचा आहे, नवीन रागाची निर्मिती करणं ही अत्यंत उत्तम गोष्ट आहे, कारण त्याच्या गुरुंनी ते पण केलं असेल किंवा त्यांनी केलंही नसेल तर तुम्ही करा, काय हरकत नाही. नवीन रागाची एखाद्या निर्मिती करा, म्हणजे तिथे तुमची प्रेरणा घेऊन केलेलं काम झालं. त्यांनी काही नवीन रागांची निर्मिती केली, मी काही नवीन रागांची निर्मिती केली, इथपर्यंत अभ्यास केला तेव्हा ते काहीतरी निर्माण झालं. आता तिथे आनंद निर्माण होतात. इथे सुखाची फक्त निर्मिती आहे, कारण अनुकरणामध्ये फार तर सुखापर्यंत पोचण्याची क्षमता आहे, प्रेरणेमध्ये आनंदापर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे, परमेश्वरांपर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे. कारण त्यांच्याकडून घ्यायचं होतं काय, त्यांच्यासारखी तान नव्हे, तान कशी घेतात ती शिकायची असते, ती त्यांच्याकडून घेतली. आता राग माझा कोणता आणि मला कशी घ्यायची ते मी ठरवायचं. इथे तुमची प्रेरणा, प्रेरणा त्यांच्या रियाजाची घेतली, त्यांनी किती तास रियाज केला यातून मी शिकलो. आता माझ्या परिस्थितीत त्यांच्या परिस्थितीत पन्नास वर्षाचा फरक आहे किंवा काय सत्तर वर्षाचा फरक आहे, तर त्या वातावरणात त्यांनी कसा रियाज कशा पद्धतीत किती प्रतिकूलतेत केला होता. आता माझ्या वेळच्या प्रतिकूलता वेगळ्या आहेत. आपल्याला माहितीच आहे की इथे की आजची परिस्थिती पन्नास वर्षापूर्वीची त्या गुरूंची जर परिस्थिती पाहिली तर ते काय अवस्थेत त्यांना गाणं शिकावं लागलं असेल याची कल्पना केली तर तिच्याशी ते कसे झगडले त्याची मला गरज आहे. मला तशाच पद्धतीने झगडावं लागेल असं नाही, झगडणं ही वृत्तीची गरज आहे आणि त्यात आपलं ध्येय न सोडता वाटचाल करण्याची जी क्षमता आहे, जे सातत्य आहे ते त्यांच्याकडून मी शिकलो. म्हणजे गाभा शिकलो. तानेसारखी तान घेतली म्हणून गुरुसारखा शिष्य होत नाही. त्यांनी जी कष्ट केले ते त्यातले केलेले ह्यांनी याच्या परिस्थितीमध्ये बसून केले म्हणजे समायोजन झालं त्याचं. हा थोडासा आपल्या नेहमीच्या विषयातला विषय आहे म्हणून, तर ते जर समायोजन झालं तर बरोबर आनंद देऊ शकणारं गाणं इथं निर्माण होऊ शकतं. नाहीतर मग काय यांचं ऐकायला शिष्याचं यांच्या या शिष्याचं ऐकायला गेलं काय आणि त्या शिष्याचं ऐकायला गेलं काय, दोघे जर अनुकरणवाले असतील तर कोणाचंही ऐकलं तरी चालेल, गुरूंचं ऐकलं त्याच्यापेक्षा बरं. मग <laughs> वेगवेगळ्या शिष्यांचं ऐकायचं सुद्धा कारण नाही, <laughs> झेरॉक्स होत असली तर वेगवेगळ्या शिष्यांचं ऐकायचं काही कारण नाही. त्या ठिकाणी त्याचं स्वतःचं काही आहे का, हे जसं त्या शिक्षणाचं ह्या वेगवेगळ्या क्षेत्रांचं गाण्याचं तसंच परमार्थाचं सुद्धा. परमार्थामध्ये तत्व बदलत नाही, फक्त ते पुढे जाण्याची जी क्षमता आहे, जी प्रत्येकाची पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. एवढे सत्पुरुष पाहिले तरी पुढे जाण्याच्या आपल्याला दहा पद्धती दिसतील. प्रत्येक महापुरुषाकडे पाहिलं तर पुढे जाण्याची प्रत्येकाने एक स्वतःची पद्धत निर्माण केलेली आहे आणि त्यानुसार ते पुढे गेलेले आहेत. म्हणून त्यांनी पहाटे उठले म्हणजे मी पहाटे उठलो म्हणजे गुरुदेव होणार नाही, हे ठरलेलं आहे. <laughs> बरोबर आहे की नाही? मला माझ्या परिस्थितीत पहाटे उठणं योग्य असेल तर मी अवश्य उठावं, आणि ते जर बसत असेल त्यात तर ते करावं. तर ते सकाळी उठल्यावर सुद्धा साधन होतं, ते दुपारी सुद्धा होतं, रात्री सुद्धा होतं. समर्थाने जसं म्हटलंय तसं त्या काळात आचरणाचे नियम घालून दिले, परिस्थितीनुसार यामध्ये बदल करीत जा, हे त्या काळात उपनिषदात सांगून ठेवलेले आहे की तुमच्या परिस्थितीमध्ये याच्या नियमात जी आवश्यकता असेल ती तुम्ही बदला, असं शिक्षण शिष्यांना जाताना शेवटचा निरोप आहे. शिष्य ज्या वेळेला त्या आश्रम सोडून जात त्यावेळेला त्यांना हे सांगितलेलं आहे की इथे जे पाहिलं अनुकरणातून करत राहिलात तर आमचे दोष सुद्धा शिकाल असं म्हटलं. आता काय याच्यापेक्षा स्पष्ट म्हणलं असेल कोणी, याच्या पुढच्या कोणी म्हणलं असेल मला वाटतं.
आमचे दोष सुद्धा तुम्ही शिकाल तर तेवढं लक्षात ठेवा. अस्माकम यानी सुचरितानी तानी त्वयोपास्यानी असं उपनिषदात म्हणलेलं आहे की तुम्ही इथे माझ्याबरोबर बारा वर्ष राहिलात किंवा काय वर्षभर राहिलात, काय जे शिक्षण आपण घेतलं त्या काळात तिथे राहून शिक्षण घेण्याची पद्धत होती, म्हणून मग तिथे सकाळ संध्याकाळ त्यांचं दर्शन होत आहे की सकाळ संध्याकाळ बरोबर राहायला मिळतंय, मग तिथे तुमच्यावर काही संस्कार होणारच, काही अनुकरण तुम्ही करणारच, हे गृहीत धरलेलं आहे. पण अनुकरण करताना आता फक्त माझ्या मी केलेल्या तपश्चर्ये तपश्चर्येची प्रेरणा घ्या, त्यातून प्रेरणा घ्या, मी करतोय ते करू नका. अस्माकम यानी सुचरिताने अनुकरणाचं प्रमाण ठरलेलं आहे, जे सुचरित असेल माझ्यात आढळलेलं ते घ्या, माझ्यात जर सुचरित नसेल तर ते त्याग करा असं जाताना सांगितलेलं आहे. कारण हा अनुकरण घेऊन जाईल, प्रेरणा नाही घेऊन जाणार, याची काळजी उपनिषदामध्ये केलेली आहे. म्हणून अनुकरण आणि प्रेरणा ह्याच्यामधला फरक आपण लक्षात घेऊन राहावं. ह्या जर हे जर लक्षात घेतलं तर कुठल्याही परिस्थितीला जो मनुष्य प्रेरणा घेऊन काम करतोय, आता त्या गायकाने केलेली साधना घ्या उदाहरणार्थ, अनेकांना गुरुंनी नाकारले आहे आणि बाहेर फक्त पाणी भरायला ठेवले आहे. त्यांचा रियाज चालू असताना त्यांनी खिडकीतून ऐकून शिकून शिष्य तयार झालेले आहेत, आपल्याला माहिती आहेत ना, इतिहास अनेकांचे आहे आपल्यासमोर, मी काय सगळ्या इतिहासांचा उल्लेख करत नाही, पण गवयांनी या पद्धतीने शिकलेले अत्यंत उच्च कोटीचे गवई हे कुठेतरी पाणी भरायला ठेवलेले, कुठेतरी बाहेर कशाला तरी याला ठेवलेले, कामाला ठेवलेले, अशा पद्धतीनं सुद्धा राहून त्यांनी त्यांची विद्या शिकली. याच्यातली गाभा मी घेतला की कितीही प्रतिकूल परिस्थितीत विद्या मिळवता येते, एकलव्याला सुद्धा विद्या मिळवता येते, जी अर्जुनाला कठीण आहे ही एकलव्याला विद्या मिळवता येते. हे ह्यातली प्रेरणा मी घेतली तर मला प्रतिकूलतेबद्दल तक्रार राहत नाही. ज्याला अनुकरण करायचं हे त्याला द्रोणाचार्यांना अर्जुनच होणं भाग आहे, त्याला द्रोणाचार्यच लागतील, त्याला प्रत्यक्षच लागतील, त्याला तिथंच राहावं लागेल, हे सगळं अनुकरण करणार आहे. पण ज्याला अनुकरण करायचं नाही, प्रेरणा घ्यायची आहे, तो त्यांचा पुतळा सुद्धा त्याला भास होतो, कारण त्यांनी त्याच्यातला गाभा घेतलेला आहे की तपश्चर्या करायची आहे, तिच्यासाठी समोर मला साधन पाहिजे, म्हणून मला एक गुरु म्हणून एक्स त्यांनी ठेवली समोर आणि सुरुवात केली कामाला. आता काय, आता तुमच्या एकाग्रतेचं साधन आहे ते करा. मग ते ते प्रत्यक्ष त्याला सांगत होते, हे अप्रत्यक्ष सांगतायत. त्यांनी स्वतः कसं शिकायचं ठरवलंय त्यावर हे अवलंबून आहे. म्हणून प्रेरणेने परिस्थितीची तक्रार जाते, प्रेरणेने आनंद निर्माण करता येतो, प्रेरणेने कोणत्याही परिस्थितीत साधन चालू ठेवता येतं, प्रेरणेने कोणत्याही परिस्थितीत प्रपंचात सुद्धा अधिकाधिक उत्तम प्रपंच करता येतो. कारण प्रपंचाची ठेवण दर दहा वर्षांनी बदलणारे, पाच वर्षांनी बदलणारे आपण बघतो. हे तर आता तर युग असं आलेलं आहे की वस्तू वापरा आणि टाका, पुन्हा काय करा, पुन्हा नवीन वस्तू घ्या, अशी आत्ताची परिस्थिती आली, हो की नाही? <laughs> दुसरं काय, यूज अँड थ्रोच, हो की नाही? आता यूज अँड थ्रो आलं तर मला पुन्हा काय करायचं पुन्हा एकदा ठरवावं लागतं, कारण ते पुन्हा वस्तू बदलतात. त्यामुळे आता मला ती कशी वापरायची आणि काय ते नवीन शिकावं लागतंय ना, अशी माझी अवस्था आज झालेली आहे. असं जर परिस्थितीचं सारखं जर बदल आहे तर ह्या परिस्थितीत मी पुढे जायचं माझं काम कसं चालू ठेवणार? जगणं ठीक आहे, पण पुढे जाण्याचं काम काय, प्रगतीचं काम कसं करणार? ते प्रगतीचं काम करायला माणसाला प्रेरणेचीच विद्या लागेल. मग प्रेरणा घेऊन काम करणं आणि अनुकरणातून काम करणं ह्याच्यामधला फरक आपल्या लक्षात आला किंवा समोर आला तर बरं होईल. कारण प्रेरणेमध्ये उदाहरणार्थ परिस्थिती बदल झाले की याला बदल काय करायचे ते लक्षात येतात. परिस्थिती बदलणारच, त्याप्रमाणे बदल काय करायचे. अनुकरणवाला अडून राहतो, आता काय करावं, कारण त्यांच्या वेळी ती परिस्थिती नव्हती. ज्यांचं अनुकरण करतात त्यांच्या वेळी ते हंडे निमाणे भरत होते. आता मी काय करू हा प्रश्न आला, कारण ते तिथे आता ती ती परिस्थिती नाही आहे तशी. आता तुमच्यासाठी काय कल्याणाने गडावर म्हणून आपल्यासाठी गड का उभा करायचा आता अनुकरण करायचं म्हणून, ते नाही जमणार. मला घालून भरावं लागेल, मला शेजारून भरावं लागेल, मला खाली काय विहिरीतून आणावं लागेल, काय तुमची परिस्थिती असेल ती मागून आणावं लागेल, त्यासाठी गड नाही उभा करावा लागत, पण अनुकरण करणाऱ्याला गड उभा करावा लागतो, अशी परिस्थिती आहे. तर तसं ते नाही आहे, ह्यामध्ये फरक आहे. आपण लक्षात घेतलं तर बदलाप्रमाणे आपल्या साधनात बदल, सार्वत्रिकता राहते. परिस्थितीत कुठेही राहू दे मनुष्य, तो तिथल्या परिस्थितीत बरोबर समायोजित राहू शकतो, कारण त्याला प्रेरणा गाभा कळलेला आहे की त्या परिस्थितीत कसं करायचं, दोन खोल्यात कसं करायचं, सहा खोल्यात कसं करायचं, एका खोलीत कसं राहायचं आणि झाडाखाली कसं राहायचं हे त्याला माहीत आहे. त्यामुळे दिंडीत सुद्धा आपल्याला अडचण नाही कधी. आपला प्रपंच कसा होतो दिंडीतलं व्याख्यानाचं बहुतेक ते प्रवचनाचं निरूपणाचं आहे आपल्याकडे रेकॉर्डिंग, की इथे सुद्धा आपला प्रपंच व्यवस्थित चालू आहे. तीन दिवस झाले, आता चार दिवस झाले, आता अनेक माणसं दिंडीत आपण याच्यात नाही चालत आळंदीत, सोळा दिवस दिंडीत त्या झाडाखाली राहून ती जगते व्यवस्थित, अगदी उत्तम जगते. मग ह्या ठिकाणी काय आहे घेतलेलं त्यातलं, तर ते प्रपंचातली तत्व फक्त घेतली, इथं आत्ता जेवढी गरजेची तेवढी वापरली, प्रपंच चालू राहिला. आता इथे ज्या वेळेला उलटा मी प्रपंचामध्ये येणार वारीतून, त्यावेळेला मला त्यातली प्रेरणा मी घेतलेली आहे की एवढ्याच वस्तूंची खरी गरज आहे. एवढ्या वस्तू एखाद्या वेळेला नसल्या, बंद पडल्या, लाईट गेले, चालतं आपल्याला, हो की नाही, काय फरक पडत नाही, कारण आपल्याला काय करायचं ते कळलेलं आहे अशा वेळेला. ते तिथे शिकायला मिळालं, हा आपला उपयोग की तिथे आपला किती एका ट्रकामध्ये दोनशे माणसांचा प्रपंच आहे भरलेला, तो तिथे वारीत कळतो की अरे दोनशे माणसं हे एका ट्रकात भरलेल्या ह्याच्यावर काम करू शकतात, तर मग नेहमीच्या प्रपंचामध्ये मला एवढ्या सगळ्या गोष्टींची गरज आहे का? महाराजांच्या चरित्रामध्ये आपण ते बोधकथा वाचतो ना, त्यामध्ये म्हटलं तो गरीबचा मुलगा ह्याच्या श्रीमंताच्या ह्याच्यात काय शहरात गेला आणि तिथलं लग्न बघितलं आणि ते सगळं बघितल्यावर तो खचला आणि घरी आला आणि लग्न कसं होणार वगैरे, आपलं लग्न कसं होऊ शकणार या परिस्थितीत. तेव्हा आईने त्याच्या समजूत काढली की अरे बाबा, लग्नाला फक्त मुलगा आणि मुलगी लागते, ते बाकीचे तू बघून आलास सगळं, <laughs> ते सगळं हवंच असतं असं नाही. काय आहे मूळ गाभा काय आहे त्याच्यातला तो लक्षात घे की त्या दोघांचं लग्न व्हावं लागतं, त्याच्यात ते गारं घालतील नाही तर बोलले देतील, काहीतरी होईल, ते जे होणार आहे त्याची गरज आहे. बाकी वाजंत्री किती होते, बँड केवढा वराड वरात केवढी होती, तो कोणाचा आणलं तर ते कार्यालय कुठलं, त्याच्याशी काही संबंध नाही. मूळ काय करायचं आहे आपल्याला हा गाभा लक्षात आला की परिस्थितीनुसार आपल्याला कुठेही मूळ कामं करता येतं, जे काम करायचं आहे ते, आणि ते जे जो काम करू शकेल तो प्रगत होणार हे वेगळं सांगायलाच नको आहे. म्हणून प्रेरणेकडे आपलं जरा लक्ष वेधण्यासाठी हे वचन आपल्यासमोर ठेवलेलं आहे. तेव्हा <clears throat> बाकीचं तपशील आणखीन काय राहिला असेल पुढच्या वेळेला बघू. तर <clears throat> दोन निवेदनं एवढं लक्षात ठेवा निदान की अनुकरण आणि प्रेरणा अगदी सोपा फरक आपल्या लक्षात घ्यायचा असेल तर मुलांनी वडिलांचा शर्ट घालण्याची गरज असते, स्वतःच्या मापाचा शर्ट शिवून घालायचा असतो. ते ते म्हणजे ते अनुकरण आहे. एवढं फरक लक्षात घेतलं तर काय घोटाळा होतो ते पण लक्षात येईल करायला तर, आणि काय बरोबर करता येईल ते पण लक्षात येईल. त्याच्या मापाचा शर्ट त्याला शिवावा लागतो, तसं आहे ते. तर माझ्या मापाच्या परिस्थितीप्रमाणे मला ती शिवावी लागते आणि त्याप्रमाणे करावं लागतं. वडिलांनी शर्ट घातलं याच्यामधलं प्रिन्सिपल ओळखायचं असतं. वस्त्रधारण करणं हे प्रिन्सिपल आहे, हे बरोबर आहे, हे त्यांनी ओळखायचं असते. तर ते त्यांनी ओळखून त्याच्या परिस्थितीत वापरायचं. आता त्याच्या परिस्थितीला त्या मापाचा शर्ट कसा झालेला नाही चालणार, तेच मुलाचं वडिलांना नाही चालणार. म्हणजे प्रत्येकाला आपापल्या ठिकाणी प्रेरणा घेऊनच काम करावं लागेल, एवढं लक्षात ठेवलं खूप झालं. आता आपण थांबूया, कारण आज आपल्याला पर्याय नाही. स्वामी देई हेच दान, स्वामी देई हेच दान, नित्य चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन, स्वामी देई हेच दान, स्वामी देई हेच दान. मज नको धन दारा तुझ्या चरणी द्यावा थारा, मज नको धन दारा तुझ्या चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. देई हेच दान नित्य चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन, स्वामी देई हेच दान, स्वामी देई हेच दान. मज ठेवावे भिकारी सुखे करीन चाकरी, मज ठेवावे भिकारी सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. देई हेच दान नित्य चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन, स्वामी देई हेच दान, स्वामी देई हेच दान. तुझे नाम माझी जोड मुखी राहो तेची गोड, तुझे नाम माझी जोड मुखी राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. देई हेच दान नित्य चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन, स्वामी देई हेच दान, स्वामी देई हेच दान. तुझ्या चरणी माझा माथा ऐसे करी दीनानाथा, तुझ्या चरणी माझा माथा ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. देई हेच दान नित्य चरणांचे दर्शन नित्य चरणांचे दर्शन स्वामी देई हेच दान, स्वामी देई हेच दान. तुझे नामी लागो छंद मज द्यावे दास पद, तुझे नामी लागो छंद मज द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. देई हेच दान नित्य चरणांचे दर्शन नित्य चरणांचे दर्शन स्वामी देई हेच दान, स्वामी देई हेच दान. सुत मागेची दान तुझ्या चरणी होऊलीन, सुत मागेची दान तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. देई हेची दान नित्य चरणांचे दर्शन नित्य चरणांचे दर्शन स्वामी देई हेच, स्वामी देई हेच दान, स्वामी देई हेच दान. जानकी जीवन स्मरण जय जय राम.